नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar होईलच प्रेम या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे जीवा पार्थला सांगत असतो की I like you नसतं म्हणायचं रे, I love यूच म्हणायचं असतं. आणि इकडे ती आईस्क्रीम ती खाण्याचा हक्क पण तू आता गमावला आहे. त्यानंतर तो म्हणतो हे बघ, हा फ्लावर पॉट आहे ना, याच्याकडे बघून आता तू I love you म्हण असं समज, ही नंदिनी आहे. तर लगेचच पार्थ म्हणतो तुला काय आईस्क्रीम खाण्याआधीच चढली आहे का रे? तर तेवढ्यात आता लगेचच जीवा म्हणतो ठीक आहे पार्थ, हा फ्लॉवर पॉट राहू दे बाजूला, आता एक काम कर, हे बघ ही अशी ओढणी घेते ना नंदिनी, तर आता असं समज की मी नंदिनी आहे. आणि आता लगेचच तो मुलीच्या आवाजात बोलू लागतो की बोला ना पार्थ, मी ऐकायला तयार आहे, उत्सुक आहे. तर आता पार्थला खूप हसू येतं, तो म्हणतो त्या कधीच असं बोलत नाही आणि दुसरं म्हणजे त्यांचा टोन तर अजिबातच असा नसतो. तर तेव्हा आता लगेच जीवा नंदिनीसारखा बोलू लागतो, त्यामुळे आता पार्थला असं वाटतं की समोर नंदिनीच आहे. तर आता नंदिनी म्हणत असते की तुम्ही खरंच जे बोलणार आहे ते ऐकायला मी खूप उत्सुक आहे. परंतु पार्थ म्हणतो तुम्हीच म्हणतात ना की lagnanatar होईलच प्रेम, म्हणून मला वाटलं तुम्हाला हे पण लग्नानंतरच ऐकायचं होतं. परंतु आता ती म्हणते नाही, मुलींना असं डायरेक्ट सांगायला आवडत नाही पण ऐकायला आवडतं. त्यामुळे आता पार्थ तिला I love you म्हणायला सुरुवात करतो आणि I love you म्हणताना हळूहळू तो तिच्याजवळ जातो. तेवढ्यातच आता जीवा त्याला जोरात धक्का देतो आणि तेव्हा तो म्हणतो हे बघ, मी तुला फक्त I love you म्हणायला लावलं होतं, I love यूची पुढची स्टेप नव्हती करायला लावली, काय तू समोर कोण आहे हे तर बघ तरी जरा. आणि असं म्हणून आता जीवा पार्थला भानावर आणतो. दुसरीकडे मात्र आता नंदिनीलाही काव्या समजावत असते, मला खात्री आहे तुमचं अरेंज मॅरेज जरी असलं ना तरी तुम्ही लग्नाच्या आधी एकमेकांना नक्की I love you म्हणाल. इकडे मात्र नंदिनीला पुन्हा आता पार्थची आठवण येते आणि पार्थला सुद्धा नंदिनीची आठवण येत असते. दुसरीकडे मात्र आता सकाळ झालेली असते आणि सगळ्यांच्या घरामध्ये गावाला जाण्याची तयारी सुरू झालेली असते. आता लग्नासाठी सगळेजण गावाला निघतात, त्यामुळे सगळ्यांची पॅकिंग सुरू असते. काय सामान कुठं ठेवलं आहे, किती सामान ठेवलं आहे विषय सुरू असतो. इतक्या बॅगा झाल्या आहे, पण आता हरकत नाही, लग्न आहे, आपण थोडी पिकनिकला चाललो आहे असं म्हणून एकमेकींची समजूत काढतात. तेवढ्यात आता एकमेकांचं सामान जरा वापरायला शिका असं ते म्हणू लागतात. तेवढ्यात त्यांची आई आता दही साखर सगळ्यांना देते आणि शुभ कार्याला निघण्यासाठी खावी असं ती सांगू लागते. इकडे मात्र आता तयारी कुठपर्यंत झाली आहे म्हणून सगळे बघत असतात. तेवढ्यात आता विक्रमच्या घरीसुद्धा सगळी तयारी सुरू असते आणि बॅगा आणणं, सामान पॅकिंग करणं ही त्यांची घाई असते. तेवढ्यात आता मानिनी म्हणते की आता मी खूप वेळा सामान चेक केलं आहे, आता करणार नाही. तेवढ्यात विक्रम म्हणतो हो पण तू चिडतेस कशाला. तेवढ्यातच आता फोन वाजतो आणि धनंजयचा फोन आलेला असतो. तेव्हा मात्र आता तुम्ही निघताय का, आम्ही निघालो आहे असं सांगू लागतात. तर इतक्यात आता हो आम्ही पण निघतो आहे आणि काव्या आणि आरुषी फोन स्पीकरवर करतात आणि बोलतात की आम्ही सगळे तुमची वाट बघतो आहे काका, आणि आमच्या जिजूंनाही सांगा आमची ताई वाट बघते. तेवढ्यात विक्रम म्हणतो हो सांगतो, तुमच्या जिजूंना निरोप देतो.
त्यानंतर ते एकमेकांना बाय करून फोन ठेवतात आणि इकडे आता पुन्हा लग्नाची तयारी सुरू होते आणि तेवढ्यात आता समोर नंदिनीची आठवण येत असते, परंतु आता रम्या त्याला दिसते आणि रम्या हळूहळू जिन्यावरनं खाली उतरते, परंतु उतरताना तिला पार्थने तिचं लेटर फाडलेलं दिसतं आणि माझं तुझ्यावर प्रेम नाहीये हे डोक्यामध्ये एकदम फिक्स बसून ठेव असं मात्र तिला बोललेलं आठवतं. तेव्हा आता ती पार्थच्या जवळ जाते, तू आणि नंदिनी जिंकलास, मी हारले, पण मात्र एकदा माझ्याशी प्रेमाने नीट बोल ना, मी तुला शेवटचं बाय बोलायला आले आहे असं म्हणतच आता तिला चक्कर येते आणि ती खाली कोसळते. त्यामुळे घरातले सगळेच धावत येतात आणि तिच्या तोंडावर पाणी वगैरे शिंपडू लागतात. इकडे वसुंधराही पळत येते आणि काय झालं आहे, पाणी काय शिंपडत बसले आहे, त्यापेक्षा तिच्या नावाची आंघोळच करा असं म्हणून ओरडू लागते. तेवढ्यात नंदिनीला मानिनी आणि इकडे आता विक्रम तिच्यावर पुन्हा काय बोलता आहे तुम्ही असं म्हणून ओरडतात आणि इतक्यात ती सांगते की माझ्या मुलीने झोपेच्या गोळ्या घेतलेल्या आहे आणि हे सगळं पार्थ तुझ्यामुळे झालं आहे असे पुन्हा आता ती आरोप करू लागते. इकडे मात्र आरुषी नंदिनीच्या हातावर बॅग फेकते, त्यामुळे तिची बांगडी वाढवते आणि इतक्यात मात्र आता सगळ्यांना खूपच काळजी वाटते आणि तिच्या आईला फारच चिंता वाटते. आई धावतच येते आणि तुला ना नेहमी मश्करी सुचत असते, जा इथनं, नेहमी गंमत करायची असते. आणि तेवढ्यातच आता आरुषीला तिथून पाठवून देते. इकडे मात्र नंदिनी तिला समजावते, आई काळजी नको करू, फक्त बांगडी वाढवलीच आहे ना, पण तू एवढा चेहरा का पाडते आहे? तेव्हा ती म्हणते, अगं असं बाहेर पडताना, शुभ कार्याला पडताना हे असं शुभ नाहीये गं, अपशकुन आहे असं म्हणून तिला ती समजावत असते. परंतु नंदिनी म्हणते, तू काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल आणि चांगल्या माणसांसोबत नेहमी चांगलंच होतं असं म्हणून ती तयारी करायला लागते. दुसरीकडे मात्र रम्याला ऑक्सिजन वगैरे लावलेला असतो आणि सगळे डॉक्टर्स वगैरे तिथे बोलवले असतात आणि तिच्या तब्येतीची आता चेकिंग सुरू असते. इकडे मात्र आता वसुंधरा घाईघाईने तिच्या रूमकडे निघते. तेव्हा विक्रम विचारतो, तू कुठे चालली आहे? तेव्हा ती म्हणते, मी माझ्या मुलीला हॉस्पिटलमध्ये घेऊन चालले आहे. इकडे मात्र तुम्ही तिच्या रूमचा I C U करून ठेवलेला आहे का, तर तुम्हाला इथनं पटपट उरकून गावाला जाता यावं ना म्हणून. तर तेव्हा विक्रम अजूनच चिडतो आणि तो म्हणतो, हे बघ, आम्ही इथून लग्नाला जावं यासाठी नाही केलं आहे. हे जर आम्ही हॉस्पिटलपर्यंत गेलो असतो ना तर उगाच पोलिसांनी तुला नाही नाही ते प्रश्न विचारले असते, पोलीस केस झाले असते, म्हणून आम्ही हे सगळं घरी अरेंज केलं आहे. दुसरीकडे मात्र आता ताई तू नेहमीच असं करत असते आणि हिला सांगत जा जरा. तर तेव्हा मात्र आता तुम्ही किती भांडता गं, नेहमी तुम्ही भांडतच असता असं म्हणून नंदिनी आता त्यांची भांडणं सोडवत असते आणि तू तू करत दोघी जणी आरुषी आणि काव्या पुन्हा भांडतच असतात. तेवढ्या तिचे बाबा म्हणतात, काय गं ह्या मुली किती भांडत असता, काय कळतच नाही मला तर. त्यानंतर मात्र आता त्यांची पॅकिंग होत असते आणि आता आरुषी म्हणते, आता फायनली घरा आम्ही जाताना चौ पाच जण जातो आहे, पण येताना मात्र चारच जण परत येणार आहोत. आणि हे ऐकल्यावर मात्र आता नंदिनीला फारच रडू येतं. तिच्याबरोबर घरातली सगळीजणं माणसं रडू लागतात. तेव्हा मात्र ती आरुषीला म्हणते, आता माझी रूम तुझी, आणि काव्याला पण सांगू लागते. त्यानंतर इकडे वडिलांना आणि आईला सगळ्यांना सांगते आणि घरा माझ्या आठवणी तुझ्या, असं प्रत्येकाला आपलं काही काही देते. तेव्हा तिचे वडील म्हणतात, तू सगळ्यांनाच दिलं तर तुझं काय? तर तेव्हा ती म्हणते, मला भेटलेत की माझी नवीन माणसं. तर तेव्हा आता लगेचच दोघी बहिणी तिची समजूत काढतात आणि आरुषी म्हणते, पण सासर आधी गोड वाटतं, नंतर त्यामध्ये एखादा तिखट माणूस भेटला मग काय करायचं? आणि हे ऐकताच आता धनंजय आणि शारदाला काळजी वाटू लागते आणि ते एकमेकांकडे बघू लागतात, कारण त्यांना आता वसुंधराचं टेन्शन असतं. दुसरीकडे आता मानिनी पुन्हा तोच विषय घेते, तुम्ही पुन्हा पुन्हा तेच तेच विषय घेऊ नका आणि आम्ही पण रम्याची काळजी करतो आहे, तेव्हा मात्र फक्त तुम्हालाच काळजी आहे असं दाखवू नका. इकडे मात्र वसुंधरा नेहमीप्रमाणे फक्त माझी मुलगी आणि माझ्या मुलीचं सुख एवढंच ती सगळ्यांना पटवून देत असते. तेव्हा मात्र पुन्हा त्यांच्यामध्ये त्याच विषयावरनं वाद सुरू असतात आणि आता ती म्हणू लागते, जर का माझ्या मुलीला काही झालं ना तर मात्र मी तुम्हाला सोडणार नाही हे लक्षात ठेवायचं. आणि असं म्हणून ती धावतच आता देवाजवळ जाते आणि जोरजोरात देवापुढे घंटी वाजवू लागते आणि हात जोडते. इकडे मात्र आता पार्थला फारच टेन्शन येतं की जर आता काही रम्याला झालं तर कसं होणार, आणि हे मात्र जीवाला दिसत असतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता इकडे रम्याच्या काळजीपोटी पार्थवर प्रेशर येतं आणि तेव्हा मात्र आता यावर एकच उपाय आहे असं वसुंधरा सांगते. तेव्हा आता सगळेजण विचारता कुठला उपाय आहे, तेव्हा लगेच पार्थ म्हणतो, म्हणजे हाच ना की मी रम्याशी लग्न करायचं. तर तेव्हा जोरातच वसुंधरा ओरडून म्हणते हो. आणि त्यामुळे आता इकडे वरती रम्याच्या रूममध्ये जाऊन आता तिच्या कपाटातलं मंगळसूत्र पार्थ काढतो आणि ते मंगळसूत्र हातात घेऊन तो रडू लागतो. परंतु इकडे रम्याच्या चेहऱ्यावर मात्र खूपच आनंद असतो. दुसरीकडे मात्र काव्या नंदिनीला सांगते, तू काळजी करू नको, मी कायम तुझ्यासोबत असणार आहे, माहेरी पण आणि सासरी पण. तेव्हा नंदिनी म्हणते, तू सासरी कशी असणार माझ्यासोबत? आणि असं म्हटल्यावर आता काव्या घाबरते. दुसरीकडे पार्थ मात्र आता रम्याच्या अनेक कारस्थानांना खूप वैतागलेला असतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता रम्या आणि वसुंधरांमुळे नंदिनी गायब होते आणि त्यामुळे आता इकडे काव्या आणि पार्थचं लग्न होतं. आणि त्याचनंतर आता जीवा मात्र नंदिनीला शोधून आणतो, परंतु उशीर झालेला असतो आणि आता घरच्यांमुळे जीवाही नंदिनीचा स्वीकार करतो आणि आता नंदिनी आणि जीवाचं लग्न होतं आणि त्याचबरोबर पार्थ आणि काव्याचं लग्न होतं.
मालिकेच्या अशाच नवनवीन.
भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.